तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. <clears throat> तर मित्रांनो, आज आहे दत्त जयंती. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे आमच्या वेताळ बांबर्डे गावातील दत्त मंदिर आहे ते. तर मित्रांनो, आज दत्त जयंती असल्यामुळे तिथे आज दत्त जयंतीचा सोहळा होणार आहे. तर आजचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो खूपच छान होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बाप्पाला तिकडे झोपवलेलं. चला.
गोविंद राहे मागे पुढे आहे दे देई उदास.
कापूर घेऊन दे, कापूर.
असा.
तर असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असे जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर Kokan Malvani Boy चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री गुरुदेव दत्त.